महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार गुरुवर्य हरिभक्तीपरायण रामहरी महाराज डंबरे यांचे श्री क्षेत्र डोळा पिंपळगाव येथील साधुबुवा मंदिरातील अमृततुल्य काल्याचे कीर्तन. बीड जिल्ह्यातील ताज्या बातम्या व विशेष मुलाखती तसेच कीर्तने, प्रवचने, शूटिंगसाठी संपर्क करा. संपर्क क्रमांक पंच्याण्णव एकोणतीस चौदा एकोणपन्नास तेरा. संपर्क क्रमांक दोन शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस एकोणचाळीस. रामकृष्ण हरी.
लोचने रूप पाहता लोचने सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
बहुता सूत्र जोडी, बहुता सूत्र जोडी,
जोडी,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तुहा विठ्ठल.
तुहा विठ्ठल.
विठ्ठल.
सांगावे. यशोदे कृष्णाला सांगावे गोकुळी राहावे का जाव, काय राहावं का निघून जाव कुठे? आता हे काय काही ठिकाणी गाव सोडायची पाळी आली, इतके डाकू बनले लोक. हा, आणि मग याच्या त्याला कोड्याच वाटत नव्हत्या. की कोणा म्हणले माल मुद्द्या सकट पकडून आणले तर मग याचं कोड्या मानतील. आलं लक्षात? आता माल मुद्द्या सकट आणल्यानंतर मग सगळ्या गवळणीनं विचार केला, आता आपण काय करा, सावधच राहा. जसे गस्त घालतात का नाही, सावधान, ते गस्त घातल्यासारखे सावधानच राहिले. आणि मग ते काय देवाची लीला काय, प्रत्येकीला काय दिसायचा तो परमात्मा आलेला प्रत्येकीला दिसायचा. आणि प्रत्येक जण काय करायचे, धावा ग बाये धरेला काना चोर, धावा ग बाये धरेला काना चोर, धरेला काना चोर. प्रत्येकालाच वाटायचं मी धरलाय, प्रत्येकालाच वाटायचं मी धरलाय. आणि धावा ग बाई धरीला काना चोर. मग ते देव देव कोणाच्या हातीत येणार आहे का? नाही. मालमध्ये सकट एक जण गवळ म्हणजे हा माझ्या घरी ये बरं तू, माझ्या घरी ये म्हणून दाखव बरं. मग ते देवाने त्या पेंद्याला सांगितलं, हिचा घर नंबर टिपून गेलं. हे जास्तच बडबड करायला लागली. मग म्हणले नंबर टिपून घेतला म्हणले मी. मग त्याच्या घरी गेले आणि ते दाढी विणीची गाठ बांधली आणि दाढी विणीची गाठ बांधल्या आणि मग पुन्हा ती बाहेर आली. बाहेर आल्यानंतर मग त्या लोकाला सांगून ठेवलं सगळ्याला की आज सकाळी ठीक आठ साडेआठ वाजता शिमग्याचं सोंग बाहेर येणार आहे, हो सगळे सावधान राहा. सगळं गाव रस्त्यावर उतरलेलं येशीवर. आणि मग आता हे का उठले सकाळी तर पतीच्या दाढीला झटका बसला, हिच्या विणीला झटका बसला. आणि मग ते काय ते म्हणे आता हे गाठ म्हणले तू मस्करी केली का नाही? म्हणे मी नाही मस्करी केली. मग असं काय करायला म्हणले आता काय करे, गाठ सोटाय सोड सोडायला लागली, ते सुटना ना. अहो ब्रह्मदेवाने गाठ मारली, बरा ब्राह्मणाने गाठ मारलेली की किती का ते काय होते त्या सुटती का जन्मभर? नाही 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 नाही. आणि हे ब्रह्म त्या ब्राह्मणाच्या बापाच्या बापानं बांधलेली गाठ आहे. हा गाठबाय कोणाशी सुटेना आणि कोटवर सोसो ढिंगाणा. मग म्हणले आता असं करू कापू आपण म्हणले. मग तो तिकडे इळे आहे म्हणजे इळे घेऊन ये, ये जा तू इळे घेऊन ये. अहो मी नेहमी ऐकत असते काम, पण आता हे आपली गाठ बांधलेली ना, चला ना तुम्ही माझ्या बरोबर. मग ते निघालं ते सोंग. आता दाढीची वेणीची गाठ बांधल्यानंतर पुढे कोण चलन? पुढे बायकोला चलावं लागेल ना. आणि हे त्याची बायको होती उंच आणि हे होतं बुटू छाप. त्या दाढीला झटका बसायचा तरी तसंच ते चांगलं निघायचं. बरं आणलं तर ते कापता येईना, ते कापायच्या अगोदर त्या दोघांचा चालला प्रश्न. ती म्हणायची माझी आई हो ही का केस आहे माझी कापू नका. ते म्हणायचे मी दा दाढी राखलेली मी कापणार नाही. पण तो त्यानेच माघार घेतली, बाबा माझी दाढी का कापिना, पण दाढी काप का कापता कापिना सुटता सुटेना. आणि मग असं सोंगाव काय बाहेर आल्यानंतर पुन्हा पाया पडले आणि पाया पडल्यानंतर ती गाठ कृपादृष्टीने लगेच सुटली. अशा नाना प्रकारच्या खोड्या केल्या. आणि खोड्या केल्यानंतर मग एकदा तर काय झालं, आ, ते गवळणीच्या घरी गेले का गवळणीच्या घरी, आणि घरी गेल्यानंतर काय केलं, त्याच्या मनगटाला धरलं आणि माल मुद्दे सकट यशोदेला दाखवायचं म्हणून त्या कृष्णाला एका हातात धरले आणि सुनाला एका हातात धरले. आलं लक्षात? कृष्णाला एका हातात धरलं, सुनाला एका हातात धरलं आणि पुढे त्या थोडं जातो ना जातो तर काय झालं, त्यांचा जो खंड्या होता का नाही त्या तिचा जो पोरगा त्या सोन्याचा मालक, तर ते तिथं आलं. आल्यानंतर तिनं काय केलं, त्या परमात्म्यानं ते आपला हात सोडून घेतला आणि त्या खंड्याचा हात तिच्या हातात दिला. ह्याला काहीच कळालं नाही हिला. आणि गेली ताण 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 ताव ताव पर्यंत गेली आणि बघ म्हणले माल मुद्या सकट आणलं का नाही तुझ्या कृष्णाला धरून. आणि कृष्णा ते कृष्ण तर तिच्या खांदे खांद्यावर, यशोदेच्या खांद्यावर. आणि मग म्हणले ते बघितलं, अरे म्हणले तू काय दारू फिरू पिलीस का काय, ते कोण आहे तुझं बघ. आणि म्हणे खंड्या तू कधी आला इथं? म्हणे त्या चौकातच ट्रान्सफर झाले म्हणले. आता नाना प्रकारच्या खोड्या देवाला काय म्हणले आता हे बघ म्हणजे आता जर तू माझ्या नादी लागली तर तो आता तरी तुझा पोरगा पोरगा झालो पोरगा झालतो, आता जर तू माझ्या नादी लागले तर तुझा मी नवरा झाल्याशिवाय राहणार. कुणी नादी लागेना. शेवट सगळे का त्रस्त झाले आणि त्रस्त झाल्यानंतर गोकुळी राहावे का जावे, निघून जावं. तर एक जणानं काय केलं, चंबू गबाळच बांधलं. म्हणलं इथं राहणंच बरं नाही, इथं अंधेरी नगरी बेबंद राजा, टाकाशी राजा टाकाचेर काजा, इथं काय आपलं चलत नाही, रात फिर्या चलत नाही. म्हणून ते चंबू गबाळ भरलं आणि निघाला. निघाल्यानंतर त्या देवाला सुद्धा वाटलं सगळे जर हे गेले तर आपल्याला काय किंमत राहील, म्हणून तो परमात्मा लगेच गेला. आणि पुढे चैत्र वैशाखाचे दिवस होते. पुढे गेल्यानंतर एक विहीर दिसली, मळा दिसला आणि त्याने गाडी उभा केली. गाडी उभा केली ना म्हणला घागर वगैरे कळशी घेतली आणि पाणी घेऊन येण्याकरता विहिरीत उतरला. विहिरीत उतरल्यानंतर ती गाडी जी होती ना, कासरा आपला तिथं बाया त्या बाईजवळ दिला आणि ती लगेच त्या परमात्म्याने काय केलं, तिच्या मालकाचं रूप धारण केलं. त्या विहिरीत उतरला, पाणी आणलं, पाणी दिलं. पाणी घेतल्यानंतर पण आता नवऱ्याचंच रूप धारण केलं, तिला तरी काय शंका येईल. मग तिने शंका न आणताना तिने लगेच कासरा घेतला त्या मालकानं आणि लगेच गाडी हाकलला. आणि खरा मालक विहिरीतून आला वर बघत होतो, म्हणलं आपला कुटुंब घेऊन कोण उपट चुंब्या चाललाय. तो म्हणतो अरे बाबा माझे का कुटुंब घेऊन कुठे चालला? येणारा तो मालक ते सारखा दिस, गाडीकडच्या त्या मालकाकडे बघितलं तर तो सारखा दिस, कोणता मालक काही तीच कळेना. तो येऊन उभा आडवा राहिला. आडवा राहिला म्हणला अरे माझं कुटुंब कुठे घेऊन चालला? म्हणजे तुझं कुटुंब कशानं? माझी म्हणला ही गाडी, माझं चंबू गबाळ आहे. म्हणला म्हणला सांग मला किती तारखेला लग्न झालं तुझं. आता ह्याच्या बापाला कळते होय, चाळीस पन्नास वर्ष झाली आणि याच्या लग्नाची तारीख ह्याला काय कळते? पण मला मी तरी सांगतो, नाही तर मग चला मी न्याय मिटण्याकरता कुठं कोणता आचारी लावला होता काय सगळं सांगायला लागलं, देवाला काही कळत नाही. मग गावात आल्यानंतर मग त्या देवाच्या वडिलांनी काय केलं, तिथं एक मोठा समारंभ केला आणि पंचवीस फुटाचा विस्तव केला, रसरकीत हार केला आणि म्हणले इथं दोघाला उभा केला अलीकडच्या बाजूला, आणि जो या पंचवीस फुटाच्या इस्तवावरून पलीकडे उडी मारील त्याची ही मंडळी. देव लगेच मागं पुढे पाऊल टाकून लगेच निघाला. आता याला उडी मारायची काय अवघड आहे. तो आता खरा मालक होता ना, तो लटलट कापायला लागलं. म्हणला आपली मालकीन तर गेलीच म्हणला, पण आपण उडी टाकायला लागलं तर आपणही मेल्याशिवाय राहत नाही. मग ते माग सरकायला लागलं. मग त्या देव नंदाने काय केलं, त्या कृष्णाच्या हाताला धरलं, म्हणलं वेड्या सगळं गाव जर त्रस्त होऊन जर गेले निघून तर श्रीमंताला किंमत ह्या गरिबामुळेच येणं, गावातल्या प्रजेमुळे त्या राजाला किंमत आहे, असं कोण राहील. म्हणून त्यांच्या लक्षात आलं की हा आता खोडकर झाला. आणि म्हणून यशोदामाती ती सुद्धा म्हणू लागली, हाती काठी शिकविते जगजेठी, यमुनेचे माते काशी काका, यमुनेचे माते काशी काका काका, खोड्या नको करू माझे बाबा. खोडकर झालास कळालं. आणि मग आता खोडकर मुलाला शाळेत घालावं लागतं. त्यावेळेस शाळा कोणती होती? गाई गोपाळ यमुनेच्या ती एके पानिया मिळून एकी एकी चेंडू चौगुणा खेळती वाटवंती, चला चला म्हणती. हो, मग असा जो भगवान परमात्मा आहे त्याचा खेळ खेळू लागले. खेळ खेळता नाना प्रकारचे खेळ खेळता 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 खांदी भार पोटी भूक आणि काय खेळायाचे सुख. तुका हो, खरा काला म्हणजे कोणता? दोन दोन पदार्थाचं मिश्रण. दही. संत महान योगी साधू बुवा साधू महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्तानं, जयंती निमित्तानं आपण या ठिकाणी काल्याच्या कीर्तनाची आपण सेवा करतोय. माझ्याबरोबर हरिभक्त परायण आदरणीय वंदनीय आमचे हनुमान महाराज शिंदे पत्रकार आहेत आणि ते पत्रकार इथं आपल्या कीर्तनासाठी माझ्याबरोबर आलेले आहेत. हे आपलं मोठं भाग्य सगळ्याचं, कारण साधू महाराजांची कीर्ती ही आपण बाहेर सुद्धा पाहू बघू शकतो. जे कधी येणं शक्य नाही त्यांना सुद्धा शक्य करून दाखवलं. ते हनुमान महाराज हरिभक्त परायण हनुमान महाराज शिंदे ते प्रवचन करतात, कीर्तन करतात, त्यांचा अधिकार मोठा आहे. आणि ते बीडला पत्रकार मध्ये मोठमोठ्यांच्या का मुलाखती घेतात, परंतु ते आपल्या प्रेमास्तव या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला इथं आलेले आहेत. त्यांचं आपण आभार मानू. ते एकदा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
हा हा तुम्ही आम्ही खेळी मिळे गदारोळी आनंदी, एक त्याचा नोये खेळ म्हणून मेळ मेळविला. हा कीर्तन रूपी सेवा झालेली असं जाहीर करू. आरती होईल आता. जय विठ्ठल जय जय.